तर गाईज, या vlog मध्ये स्पेशल गोष्ट म्हणजे मी स्वतः दोन गाणे लिहिले आहेत आणि ए आयच्या मदतीने त्याला एडिट केलं आहे. खूप छान गाणे झाले आहेत. आम्हाला तर खूप आवडले, तुम्हाला पण आवडेल.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर. स्वागत आहे तुमचं एका नवीन vlog मध्ये आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र यश. आणि आम्ही चाललो आहोत आपल्या मित्रांना भेटायला, सौरव आणि स्वप्नीलला. आणि आम्ही चौघे मिळून एका नवीन ठिकाणी जाणार आहोत आणि तो प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत. आपण सौरव आणि स्वप्नीलला भेटलेलो आहोत आणि आपण आता त्या स्थळाकडे जाऊया, त्या प्लेसला व्हिजिट करूया आणि तो स्थळ एक्सप्लोअर करूया.
हाय गाईज, मी आहे सौरव. तर फायनली आम्ही या प्लेसवरती पोहोचलो आहे. गाडी आम्ही इकडे पार्क केली आहे, आमची कार. आता आम्ही आतमध्ये जाणार, तुम्हाला सगळं एक्सप्लोअर करून दाखवणार. सगळेजण उतरले आहेत. थकले का बी तुम्ही सगळे?
नाही.
एवढा दूरचा प्रवास होता का? <laughs>
बिलकुल थकला नाही.
तर आता आपण हे वाली प्लेस एक्सप्लोअर करूया. ॲक्च्युली हे वाली प्लेस आहे मानोरा बांध ना, मानोरा बांध म्हणतात. Chandrapur वरून खूप जवळच आहे. हे गेट आहे, एंट्रन्स गेट. खूप छान प्लेस आहे ही, खूप भारी वाईब आहे इथली. पूर्ण शांत आणि सौम्य वातावरण आहे. वाईब खूप भारी आहे यार इथली. इथे बसासाठी खूप छान जागा आहे आणि इथे बर्थडे सेलिब्रेशनसाठी वगैरे खूप छान प्लेस आहे ही. ही आता पूर्ण खराब झाली आहे यार, काऊन? पावसामुळे सगळी आता खराब झाली आहे.
वादळामुळे ही प्लेस.
सो गाईज, आम्ही शाळेतले मित्र आहोत, पाचवीपासूनचे सोबत आहोत. खूप वर्ष झाले तरी आमची फ्रेंडशिप आत्ता पण जशाची तशीच आहे. खूप जण आले आमच्यामध्ये, खूप जण गेले, पण आम्ही सेम जशाचे तसेच आहोत. काहीच चेंजेस नाही आमच्यामध्ये. खूप छान बॉन्डिंग आहे आमची, खूप छान मैत्री आहे. सो गाईज, तुम्हाला जे लेकच्या पलीकडे जंगल दिसत आहे,
या ठिकाणी बोटिंगची जर सुविधा चालू झाली तर टुरिझमला खूप बूस्ट मिळेल मानोरा या गावाला.
कोणाकोणाला तलावाची भीती वाटते म्हणून ते आतमध्ये जाऊ नाही शकत, पण तुम्हाला जर आंघोळ वगैरे करायची असेल ना तर या धारेवर तुम्ही बसू शकता. इथं बसून निवांत आंघोळ करायची. रे कोणी आंघोळ विंघोळ केलं का नाही? बसा नाही तर इथंच धारेवर.
या ठिकाणी पिकनिक स्पॉट हा उत्तम आहे. तर या ठिकाणी पाण्याची सोय सुद्धा आहे, तर तुम्ही इथे येऊन पिकनिक करू शकता.
<laughs>
लोकांना आंघोळ करायसाठी भारी आहे.
ना कधी संपणारी, ना कधी तुटणारी, एक दुसऱ्याला साथ देणारी, अशी आमची ही दोस्ती. कधी रडवणारी तर कधी हसवणारी, एक दुसऱ्याला जपणारी, अशी आमची ही दोस्ती. कधी रडवणारी तर कधी हसवणारी, एक दुसऱ्याला जपणारी, अशी आमची ही दोस्ती. सदा सोबत असणारी आणि मदतीचा हात देणारी, एक दुसऱ्याला सावरणारी, अशी आमची ही दोस्ती.
चला आता आपण गार्डनमध्ये जाऊया छोट्या मुलांच्या. इथे येतात का कधी ट्रिपला वगैरे छोटे मुलं?
छोटे मुलं
स्कूलवाले का?
जवळपासचे फॅमिली इथे येतात.
हो का?
पिकनिक स्पॉट हा खूप छान आहे.
लहान मुलांना खेळण्यासाठी टाइम स्पेंड करण्यासाठी उत्तम.
खेळणे वगैरे आहे ना, पण इथे एवढ्या जंगलामध्ये येत असेल का खरंच ट्रिप?
फॅमिली लोक येतात जेव्हा
हां, फॅमिली येऊ शकतात, स्कूलवाले. हो, ते बेसिकली गव्हर्नमेंटचंच आहे ना हे जागा?
ही फॉरेस्ट एरियामध्ये येते, तर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी या जागेला डेव्हलपमेंट केलेली आहे.
वर सोड, वर सोड.
तर तुम्ही बघू शकता लहान मुलांकरिता हे खूप सारे
या जंगलात तरी एवढे खेळणे, आपल्या शाळेत नव्हते एवढे खेळणे. शाळेमध्ये खेळायला नाही भेटलं, आता खेळताय यांनी.
चोवीस वर्षाचे हे मुलं आहेत, तुम्ही बघू शकता.
मला गाडी नाही घेऊन राहिला बे हा.
तर हा हा जो आहे मयूर, हा वीस हजार किलोमीटर सायकल यात्रा करून
अरे किती वेळा.
काऊन गेलाय ना.
वीस वीस किलो वजन कमी केलेलं आहे. तर हा जो दिसतोय स्वप्नील, घरी खाणे आणि झोपले त्याच्यामुळे याचं वजन वा-, वाढलेलं आहे.
तर या बाजूचं आम्ही सगळं एक्सप्लोर केलं आहे. आता इकडे समोर तिकडे पण एक खूप भारी प्लेस आहे म्हणते, आम्ही तिकडे जाणार आहोत. तर चला बघूया तिकडे काय आहे. तर बांध तलावाच्या शेवटच्या टोकावरती आलो आहोत. बघू शकता इकडे पूर्ण जंगल आहे. इकडे जनावरं चरत आहे, पाणी पित आहेत. फायनली आम्हाला खूप वेळानंतर ही इकडे जनावर आणि दोन माणसं दिसत आहेत, नाहीतर आम्ही आत्तापर्यंत चौघच होतो तिकडे. आम्ही हे बांध तलाव पूर्ण एक्सप्लोर केला आहे. आता आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनवरती जाणार आहे. ती पण प्लेस तुमच्यासाठी सरप्राईज राहील. तर चला आपण तिकडे काय आहे बघूया. आणि मित्रांनो, आमचं गाणं कसं वाटलं हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ये Raste, ये वादियाँ, ऐसा लगता है कि ये बने ही मेरे लिए। ये अंबर, ये आसमां, ऐसा लगता है कि इसमें गुम हूँ कहीं।
ये सफर, ये कदम, ऐसा लगता है कि बस चलते रहूं। ये मौसम, ये नजारे, ऐसा लगता है कि इसमें थम जाऊं कहीं।
हर कदम पर सुनता हूँ दिल की हर सदा, हर रास्ते पर ढूंढता हूँ मेरी नई पहचान।
तर गाईज आम्ही इथे पोहोचलो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनवरती. तर ही वाली प्लेस आहे डोंगर हळदी, वीस किलोमीटर आहे CHANDRAPUR वरून. हे गाव डोंगर हळदी आहे, तालुका पोंभुर्णा, जिल्हा CHANDRAPUR. आणि हे आहे डोंगर. वरती इथे देवस्थान आहे एक, महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे वरती. खूप वरती चढावं लागणार. हा पण खूप भारी व्ह्यू आहे इकडचा. या प्लेसवरती नवरात्रीमध्ये खूप तडका माहोल राहते म्हणते, असे आमचे मित्र सांगत आहे. इथं पूर्ण सजावट करते म्हणते इथं, आणि गरबा होते म्हणते इथे. मी कधी बघितलं नाही, पण यांनी बघून आहेत ते सांगत आहेत मला. तर यावेळेस येऊन पाहावंच लागते इकडचा माहोल कसा राहते तर. गाईज इथे स्टेअर्स आहे, इथून नाही ना आम्हाला चढून वरती जावं लागणार आणि मंदिरामध्ये प्रवेश करावा लागणार. तर चला बघूया आपण.
चला पटापटा चला ना बे.
अरे बहुत सारे आमचे सिरीज आहे कमी.
बापरे थकून जात आहे. एक प्रकारची ट्रेकिंगच होत आहे आमची यार इथं. यांच्यामध्ये कुठून स्टॅमिना आला एवढा माहित नाही, धावत आहे साले. व्ह्यू बघा गाईज किती जोरदार आहे, सही आहे. ते व्हाईटवाली आहे आमची कार. अजून वरती चढायचं आहे, ते लोक गेले आहेत वरती. बहुतच सही व्ह्यू आहे यार इकडून, बहुत जोरदार व्ह्यू आहे ना इकडचा.
दोस्तों welcome to haven. इधर देखो थोड़ा
आता मस्त पुमा डिंगीने धावत धावत आला, आता झोपला.
व्यू देखना है तो इधर देखो.
या व्ह्यू साठी आम्ही CHANDRAPUR इथं आलो मित्रांनो. बहुतच भारी व्ह्यू आहे हा. इथून जो रोड चालला ना मंदातून एवढा भारी वाटतंय ना इकडे, हिरवं हिरवं शेती आहे पूर्ण, खूपच जोरदार व्ह्यू आहे. तर चला आता आपण मंदिरामध्ये जाऊ. इकडून पण बहुत भारी व्ह्यू दिसत आहे. वरती चढायला खूप दम येऊन जाते, पण वरती आल्यावर पूर्ण सुकून आहे इकडे. व्ह्यू पाहून पूर्ण दम चालला जाते. तर चला आता यश आपल्याला अजून एक प्लेस दाखवणार आहे, त्याच्यासोबत जाऊया आपण.
इथून तुम्हाला जर व्ह्यू पाहिजे असेल तर ह्या स्पॉटवर तुम्हाला यावं लागेल.
इकडून खरा व्ह्यू आहे यार, जोरदार
तर बघू शकता हा व्ह्यू.
भारी यार, बहुतच
It is more than enough.
पैसा वसूल व्ह्यू आहे यार, पैसा वसूल.
More than enough. चढता येते का? अभी चढता येते. बहुत धक्का, बहुत धक्का. इतना नाही म्हणते. इतका जबरदस्त व्ह्यू आहे ना. आता आम्ही उन्हाळ्यात आलो, आता इतका खतरनाक व्ह्यू येते. भाऊ नाही म्हणते, काही लाईट नाही, काही नाही, फुल्ली हरियाली आहे, इतकी खतरनाक हरियाली आहे. त्या टाकीवर पुरा आसपासचा सगळा एरिया दिसतो.
सो गाईज, आम्हाला दोन्ही डेस्टिनेशन खूप आवडले आहे इथली. आम्ही आमचा VLOG इथेच समाप्त करत आहोत. आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचा VLOG नक्कीच आवडला असेल. आणि आमचा मित्र मयूर हा खूप मेहनत घेत आहे. सायकलने याने अयोध्या यात्रा पूर्ण केली. त्याच्यानंतर बारा ज्योतिर्लिंग, चारधाम यात्रा याने सायकलने पूर्ण केली. त्या दरम्यान तो सायकलने भूटानला सुद्धा गेला. तिथले पण सगळे देवस्थान त्याने कव्हर केलेत. तर तो खूप ॲक्च्युली तो खूप मेहनत घेत आहे, तर त्यांना तुम्ही प्लीज सपोर्ट करा. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.